नमस्कार. एकंदरीत संपूर्ण भारतभर लोकसभेचं वातावरण ढवळून निघत आहे. प्रत्येक उमेदवार आपली क्षमता या ठिकाणी दाखवत आहे आणि काल नेमकं राष्ट्रवादी congres पक्ष, शेकाप व इतर मित्रपक्षांचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ कोंढवा असेल, कात्रज असेल, त्याचबरोबर मांजरी, हडपसर ग्रामीण भाग असेल काही पट्टा, त्या ठिकाणी सकाळपासून त्यांनी मॅरेथॉनच्या अंतर्गत विविध लोकांसोबत संवाद साधला. त्याचनंतर सकाळी पुन्हा रॅलीच्या माध्यमातून त्यांनी लोकांसोबत संवाद साधला. सर, एकंदरीत तुम्हीही या ठिकाणी राष्ट्रवादी congres पक्षाचे नगरसेवक आहात, तर एकंदर काय वातावरण होतं कोंढव्यामध्ये आणि काय वातावरण त्याच्यासाठी अनुकूल राहणार आहे?
मॅडम, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की काल कोंढव्यात नवे पूर्ण hadapsar vidhansabha मतदारसंघात डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्यासाठी जे रोड शो निघाला त्यात नागरिकांनी इतक्या उत्स्फूर्तपणे अगदी की नको येऊ तर कुठल्या गाडीत बसू अशा पद्धतीने लोकांनी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि अमोल कोल्हे यांचं इतकं जंगी स्वागत केलं. विशेषतः आमच्या कोंढवा प्रभाग 27 असेल, 26 असेल, इतक्या मोठ्या प्रमाणे मुस्लिम समाज रस्त्यावर येऊन अमोल कोल्हे कोण आहे, डॉक्टर जे आहे, सुशिक्षित उमेदवार आहे आणि हे आपल्या प्रभागात आल्यामुळं लोकांना इतका आनंद झाला की लोकांनी भरभरून त्यांचं स्वागत केलं. एक सेक्युलर पार्टीचा उमेदवार आज आमच्या कोंढव्यात येतोय. लोकांना सेक्युलर माणसाकडनं एवढ्या काही अपेक्षा आहे की पूर्वीचे जे कोणी असतील खासदार त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा होत्या त्यांनी 15 वर्षात काही केलं नाही, नुसते ते तिकडे फिरकले देखील नाही. हा जो प्रभाव होता ते पाहण्यासाठी आणि अमोल कोल्हेंना भरघोस मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे हे दाखवण्यासाठी रोडवर पब्लिक आली. पब्लिक इतक्या मोठ्या प्रचंड संख्येने आली की आमच्या कार्यकर्त्यांना त्यांना सांभाळता येत नव्हतं. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या कोंढवा आणि प्रभाग 26मध्ये मिळालेला आहे.
सर, आज एकंदरीत बघता आढळरावांची ही चौथी टर्म होणार होती एकंदरीत खासदारकीची, परंतु त्यांनी बरेच बॅनर लावले होते की मी चौकार मारणारच, या पद्धतीचे अनेक बॅनर्स लावले होते. एकंदर तुम्ही कुठले मुद्दे सांगू शकतात की आढळराव निवडून येऊ शकत नाही, याबद्दल तुमचं मत काय आहे?
हे पहा, चौकार किंवा काय असेल त्यांची जी भाषा आहे हे अशक्य गोष्ट आहे. खासदार साहेबांना पूर्ण shirur loksabha मतदारसंघात खूप काही काम करण्यासारखं होतं, परंतु मागच्या तिन्ही टर्मला त्यांच्याकडनं असफल झालेला आहे. आमचा कोंढवा परिसर असेल, hadapsar vidhansabha परिसर असेल किंवा ग्रामीण भाग असेल, खेड मतदारसंघ असेल, शिरूर असेल, जुन्नर असेल, ट्रॅफिकचे असतील, इंडस्ट्री असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, त्यांना करता आले असते, पण त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. ज्या पद्धतीने मागील 5 वर्ष जे सरकार, फसवे सरकार, फसवं बजेट काही कुठल्या समाजाला दिलेलं नाही आहे. आज आपण एका विशिष्ट समाजाच्या एका नगरसेवकाशी बोलताय, हा पार्ट वेगळा, मी मुस्लिम भारतीय हा विषय वेगळा, परंतु ह्या खासदारांनी असेल किंवा सरकारने असेल ना हिंदू समाजाला दिला, ना बहुजन समाजाला दिला, ना मुस्लिम समाजाला दिलं, कुठलीही कामं झालेली नाही आहे. फक्त जात आणि धर्म या नावानेच या सरकारने पूर्ण 5 वर्ष काढलेले आहे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असेल, रस्त्यांचे विषय असेल, पाण्याचा विषय असेल, हडपसर विधानसभामध्ये कचऱ्याचा प्रश्न असेल, कुठलेही प्रश्न यांनी सॉल्व्ह केलेले नाही आहे. यांना मतदारांनी झुकाडलेलं आहे, मतदार यांना नाकारलेलं आहे मतदारांनी. आज अमोल कोल्हेंच्या रोड शोला किंवा अमोल कोल्हेंच्या सभेसाठी पण लोकांना आवर्जून सांगावं लागत नाही, लोक स्वतःहून विचार त्यांच्या ऐकण्यासाठी येत आहेत. हेच अमोल कोल्हेंची आजची आपण म्हणू रूपरेषा की ती निवडून आल्यासारखी आहे. आज खासदार 3 टर्मला होते, त्यांच्याकडे मुद्दाच नाही आहे की मी हे केलं म्हणून. ते आपल्याला मोठमोठ्याला बतावण्या करू शकतात की आम्ही हे केलं ते केलं, पण प्रत्यक्षात काही केलेलं नाही आहे. कागदोपत्री त्यांची जाहिरात आहे आणि ह्यावेळेस कागदोपत्री किंवा फसवणूक किंवा असे अच्छे दिन म्हणून मतदार त्याला भारावणार नाही. मतदार आज एक सेक्युलर सरकार पाहण्याचे लोकांची एक विचार आहे. त्या दृष्टीने आज डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना जो प्रतिसाद मिळतोय त्या मागच्या खासदारांना मिळत नाही. जनतेने ओळखलेलं आहे की यांना आम्ही संधी देऊन यांनी कुठलंही काम केलं नाही जनतेचं, त्याच्यामुळे जनतेमध्ये आक्रोश आहे आणि 100% डॉक्टर अमोलजी कोल्हे भरघोस मताने निवडून येतील याची आपण शंकाही करायची गरज नाही.
सर, आज गेल्या अनेक दिवसांपासून माढा या मतदारसंघाचा अनेक तिढा होता की शरद पवार तिथून लढणार होते, परंतु त्यानंतर त्यांनी लढण्याचा नाकारले आणि ती सीट दुसऱ्या उमेदवारासाठी त्यांनी दिली पक्षाच्या. परंतु त्यानंतर सुद्धा अनेक भाजपच्या अनेक मातब्बर नेत्यांकडनं वेगवेगळ्या टीका झाल्यात पवार साहेबांवरती, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मॅडम, पवार साहेबांविषयी बोलायचं मी मागच्या वेळेसही बोललो होतं. पवार कुटुंबियांचं जे महाराष्ट्रासाठी जे योगदान आहे आणि महाराष्ट्रासाठी जे त्यांनी केलेलं आहे हे महाराष्ट्रातील जनता कधीही विसरणार नाही. विरोधक आहे, राजकारण आहे, वेळोवेळी इलेक्शन येतात, पवार कुटुंबियांविषयी वेगवेगळ्या प्रकारचं बोललं जातं, पण छत्रपती शिवाजी महाराज जसे आराध्य दैवत आहे त्या पद्धतीने पवार कुटुंबियावरती खास करून साहेबांवरती लोकांचा एवढा गाढ विश्वास आहे, साहेबांना मानणारा वर्ग आहे. साहेब एक ब्रिलियंट, एक त्यांना पुढची जी व्यूहरचना किंवा काय चाललंय आज देश पातळीवरती साहेबांचा विचार केला जातो. आणि हे जे बाकीचे राजकारणी जे लोक साहेबांविषयी जे बोलतायत ॲक्च्युली हे त्यांनी त्यांच्या पद्धतीने हे नको बोलायला पाहिजे की साहेबांचा जो अनुभव आहे आज महाराष्ट्राच्यासाठी नव्हे देशासाठी साहेबांनी जे योगदान दिलं त्याच्यावरती किंचित आपण शंकाही घेऊ शकत नाही. साहेब जे करतायत ते योग्य आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातनं साहेबांना मानणारा वर्ग आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं साहेबांना पाहून सर्व लोक मतदान करणार आहे.
सर, एकंदरीत अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील हा सामना मोठा रंगत जात आहे, तर एकंदरीत तुम्ही नगरसेवक म्हणून तुम्ही समाजाला काय आव्हान कराल?
ज्या पद्धतीने मला वाटतंय सामना नाही, एकतर्फी हा निकाल लागणार आहे. माझं समाजाला आव्हान आहे की आज भारत देश ज्या पद्धतीने चाललेला आहे, भारत देशाची आर्थिक व्यवस्था असेल किंवा भारत देशात मागच्या 5 वर्षात जे अच्छे दिन किंवा अच्छे दिन आने वाले ह्या ज्या वल्गना केलेल्या आहे जनतेने ओळखलेलं आहे. आणि प्रामुख्याने मुस्लिम समाज नव्हे, हिंदू समाजालाही माझं आव्हान आहे की ह्या सरकारने कुठल्याही समाजाला काही दिलेलं नाही आहे. आणि आज आपल्याला सेक्युलर सरकार या देशात आणणं, जर भारताची लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला सेक्युलर सरकार आणावं लागेल. आणि विशेषतः मुस्लिम समाज एक आवर्जून वाट पाहतोय की इलेक्शन कधी येईल 2019चे, आणि मुस्लिम समाज यावेळेस नक्कीच सेक्युलर लोकांनाच मतदान करणार आहे. त्याचबरोबर हिंदू समाजही सेक्युलर लोकांनाच मतदान करणार आहे. अच्छे दिन भूलभुलैया फसवे सरकार हे जनतेने ओळखलेलं आहे. खूप काही अशा वर्गांना 15 लाख रुपये नाही, बेरोजगारी, इतक्या काही खोट्या गोष्टी त्यांनी बोललेल्या आहे की आज त्यांच्याकडे प्रचाराचा मुद्दाही नाही आहे. आज आता आपण ऐकतोय TV चॅनलवरती किंवा फेसबुक व्हॉट्सअपवरती, ह्या सरकारने संपूर्ण देशाची फसवणूक केलेली आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मुस्लिम समाज प्रामुख्याने सेक्युलर पार्टीबरोबर आज मतदान करणार आहे. मुस्लिम समाजाने पाहिलं की भारत देशात मागच्या 5 वर्षात कशा पद्धतीने राज्यकारभार केला गेलेला आहे. ते फसवं सरकार राज्यकारभार करण्याची त्यांच्याकडे कुठलीही कुवत नव्हती. Waste of time, waste of money असं सरकार म्हणता येईल.